हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपण काल एक बातमी ऐकली असेल, बघितली असेल. चंद्रपूरची बातमी होती ती. हां, अनुराग बोरकर नावाचा मुलगा, त्याला नीट परीक्षेमध्ये 99.99 मार्क्स मिळाले होते आणि MBBSला त्याला सीट पण मिळाली होती. ते काल सकाळीच गोरखपूरला, गोरखपूर मेडिकल कॉलेजला मिळाली होती, त्यामुळे जाणार होते. म्हणताना पहाटे आई वडील लवकर उठले. ते त्याचे खोलीतला लाईट चालू होता, बघितलं की मुलानं आपलं जीवन संपवलेलं होतं. आणि त्यानं एक चिठ्ठी लिहून ठेवलेली होती. ती चिठ्ठी महत्त्वाची आहे बघा. ते चिठ्ठीत त्यांना लिहिलं होतं, मला डॉक्टर बनायचं नाही, मला डॉक्टर बनायचं नाही, MBBS करा 5 वर्ष, नंतर MD करा, मला नाही आवडत डॉक्टर बनायला, मला बिझनेस करायचा आहे, म्हणून मी माझं जीवन संपवतो. आई वडिलांना केवढं मोठं दुःख झालं असेल हो. आणि ह्याच्यामुळे सर्वच पालकवर्गांना जरा विचार करण्यासारखं आहे. मुलांना कशाची आवड आहे जरा लक्ष द्या ना. ओके, मला डॉक्टर होता आलं नाही, आता माझ्याकडे पैसा भरपूर आहे, त्यामुळे माझे मुलांना डॉक्टर व्हावं अशी का तुम्ही अपेक्षा करता? मुलं काय मशीन आहेत का? हां, आपण ओके मशीनला ते कसं किल्ली दिली तर चालायला लागलं असं आहे का? नाही, त्यांना पण मन आहे, त्यांना पण काहीतरी विचार आहेत. हे का समजून घेत नाही? कित्येक वेळेला काय होते, आई वडील एवढे स्ट्रिक्ट असतात, त्यामुळे मुलांना त्यांच्या समोर बोलायचं किंवा आपलं काही मनातलं एक्सप्रेस करायला सुद्धा तेवढं स्वातंत्र्य नसते. या मुलांना आधीच नाही ते सांगायचं ना, ओके परीक्षेला बसला होता, चांगले मिळाले, ठीक आहे, तरी मला जायचं नाही MBBSला, मला कॉमर्स घ्यायचं आहे, मला बिझनेस बनवायचा आहे, MBA वगैरे करून झालं असतं की जरा मोकळेपणानं बोलायला पाहिजे होता त्यांना. मी असं म्हणत नाही आई वडिलांचं चुकते मुलांचं बरोबर आहे म्हणून, नाही, त्यामुळे मुलांना पण तेवढं धैर्य पाहिजे प्रत्येक मुलांना. पण एक तुम्ही मी तर नाही हे करतो म्हणजे हे मन घालून करून तुम्ही यश मिळवायला पाहिजे, ती तुमची जबाबदारी आहे. इथे काय झालंय, बरेच आपले यंगर जनरेशनचं, म्हणजे त्यांचं पण चुकते, नाही चुकत म्हणत नाही मी. का चुकते म्हणजे ते स्वतंत्र निर्णय घ्यायला तयार नाहीत. का तयार नाहीत म्हणजे त्यांना वाटते नाही मी हे केलं की मला हे यश मिळेल का नाही, हा विचार येतो. त्यामुळे ते अगदी म्हणू शकत नाही, नाही बाबा मी तर करणार नाही, मी हे करणार आहे. का तुम्ही असं म्हणालात आणि त्या गोष्टीकडे गेलात, त्या क्षेत्रात गेलात की पूर्ण जबाबदारी तुमची आहे हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे एवढी ताकद तरी आपले मुलांना असायला पाहिजे. आणि एक महत्त्वाचं मी सांगते बघा प्रत्येकांना, आपण आपलं काम निवडताना ज्या कामात आपल्याला मस्त मजा येते, आवडते, तर प्रोफेशन आपण चूज करावं. तर आपण प्रोफेशन चूज केलं की काय होते माहिती आहे का, आपल्याला काम म्हणजे एक खेळ बनते, कुठला तणाव येत नाही. त्यामुळे प्रत्येकानं आपलं प्रोफेशन निवडताना, तर छोटे असो मोठे असो कोणी असलं तरी आपलं प्रोफेशन निवडताना आपण विचार करायला पाहिजे, ओके ह्या प्रोफेशनमध्ये मला मजा येईल का, मला आनंद मिळेल का, हां मी एन्जॉय करू शकतो का. म्हणजे आपल्याला त्या प्रोफेशनमध्ये ते कामात मला म्हणायचं तुम्हाला मजा आली का नाही, तुम्ही मग कामावर प्रेम करता आणि तुम्हाला काम म्हणजे काही एक ओझं असं वाटत नाही. अगदी खेळताना तुम्ही कसं हे करता तेवढं तुम्हाला त्या कामात मजा येते. त्यामुळे मला म्हणायचं आहे, विद्यार्थ्यांना सुद्धा पाहिजे ते त्यांना काउन्सिलरकडे न्यायला पाहिजे आपण, की बाबा घरात त्यांच्याशी अगदी मनमोकळेपणानं बोलायला पाहिजे. त्यांचं मेंटल हेल्थ काय आहे, त्यांची मानसिक अवस्था काय आहे हे जरा जाणून घ्यायला पाहिजे. म्हणजे नाही ते मी सांगतो ना हे कर, तुला काय कळते, मला सगळं कळते. अहो नको, हल्लीची मुलं तरी खूप शहाणी आहेत तो. आणि आफ्टर ऑल बघा, काही झालं तरी आपण मुलांना मला तू पाहिजेस हे मला सर्वात महत्त्वाचं आहे. तू डॉक्टर बन, इंजिनियर बन, बिझनेसमॅन बन, काही हो, but I want you to be happy.
आता कशासाठी लोक डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा ठराविक ह्याच्यासाठी मागे लागलेले आहेत? पैसा. अहो, पैसा सर्व काही का? नाही, पैसा महत्त्वाचा आहे, I do agree, पण पैसा म्हणजे सर्व काही नाहीये. डॉक्टर झालो तर भरपूर त्याला पैसा मिळेल म्हणून त्यांना डॉक्टरच व्हायला पाहिजे म्हणून तुम्ही त्याला घातलात, काय झालं? त्यामुळे हा जरा विचार करायला पाहिजे. आपले आवडीचं काम आपण केलं की कुठलेही हे. आणि शेवटी पैसा असा किती पाहिजे हो आपल्याला? आपल्याला आरामानं आनंदानं राहणेपुरता पैसा असला की बास आहे. लोकाकडे मागायची वेळ येऊ नये कोणाकडे. वेळ प्रसंगी काही घडला, आपल्याला हवा एवढ्या खर्चाला आपल्याला पैसा पाहिजे, हे महत्वाचं आहे. पैसा महत्वाचा आहे, हां, पण ते पैसेचे मागे आपण आपले मुलांना पळवताना किंवा आपण पळत असलो तरी आपल्याला कळायला पाहिजे आपलं जीवन हे किती महत्त्वाचं आहे. आपण जिवंत असलो तर पैसा येईल, आपण नसलो तर काय पैसा येणार? त्यामुळे मला हे अनुराग बोरकरचं बघून खूप वाईट वाटलं. मग वाटलं मला आपण जरासं बोलावं आपले सबस्क्रायबर्सांशी, जी मुलं असतील. त्यामुळे तुमचे मुलाला काय आवडते, त्याचं नेचर काय आहे हे तुम्ही आधी जरासं समजून घ्या. त्याला कशात आवड आहे, नुसतं त्याला मागे लागू नका, तू इंजिनियर हो किंवा माझे भावाचा मुलगा इंजिनियर आहे, माझ्या बहिणीचा मुलगा इंजिनियर आहे म्हणजे तू पण इंजिनियरच व्हायला पाहिजे, नाही तर लोक मला कमी समजतील. अहो, असं काहीही नाही आहे. कशातही तुम्ही यश मिळवू शकता, इवन कुठल्या कामात. त्यामुळे हे आपण जरा जाणून घ्यायला पाहिजे किंवा आपण त्यांना दाखवायला पाहिजे कुठल्याही क्षेत्रात. आता कुकिंग आपण साधं म्हणतो, तेच सुद्धा लोकांनी केवढं मोठं योगदान दिले आणि नाव कमवले. कपूर साहेब असतील आणि कोणते गुप्ता का काय नाव त्यांचं, किती वेल नोन नावं आहेत ते. ते म्हणजे कुठलंही काम हे कमीच नाहीये.
त्यामुळे मुलांची आवड महत्त्वाची आहे. त्यामुळे मुलांना आधी समजून घ्या आणि त्यांना एवढं स्वातंत्र्य द्या, ते मन मोकळेपणानं तुमच्याशी बोलायला पाहिजे. ओके, मला हे करायचं आहे, मला नाही तर आवडत, मी ह्याला अहो कितीतरी ठिकाणी बघतो आपण, आई वडील दोघंही डॉक्टर असले तरी मुलं इंजिनिअरिंगला गेलीत किंवा प्रोफेसर झालीत, काही दुसऱ्या क्षेत्रात गेलेले आहेत. शेवटी they are human beings, त्यांची पण आवड आहे. हे आपण आधी बघायला पाहिजे आणि मुलांना समजून घ्यायला पाहिजे. का म्हणजे जीव एकदा गेला की परत मिळत नाही हो. आता ते अनुरागचे आईवडिलांना बघा केवढं दुःख झालं असेल, किती त्यांची अवस्था काय झाली असेल. निघालेले होते ते, बॅग भरली होती, सगळं आदल्या दिवशी देवाला जाऊन आले होते, उद्या मेडिकलला कॉलेजला जॉईन व्हायला जायचं म्हणून केवढा आनंदाचा क्षण होता घरात. आणि त्यामुळे प्रत्येक पालकांनी, विद्यार्थ्यांनी जरा समजून घ्यायला पाहिजे. अशा बातम्या परत परत येता कामा नये, एवढं आपण प्रत्येकानं जरासं बघायला पाहिजे. आपल्याला काय बोलायचं आहे याविषयी प्लीज मला कळवा. Have a good day.